shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन डिसेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत देवदीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली साजरी केली जाते. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा समारंभ होत असून देवदीपावली साजरी करण्यात येईल. त्याचबरोबर या दिवसापासून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाला सुद्धा सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी. या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी करण्यात येते. देवदीपावली म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ज्या प्रकारे आपण दिवाळीला माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन करतो, अगदी त्याच प्रकारे या दिवशी सुद्धा लक्ष्मीपूजन केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणामुळे लक्ष्मीपूजन करता आले नाही तर ते या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येथे येतात आणि देवे लावून हा देवदीपावली सण साजरा करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी गंगा स्नान किंवा पवित्र नद्यांमध्ये सुद्धा स्नान केले जाते. तसेच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या देवदीपावलीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. कारण उद्याचा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. कारण उद्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस आहे आणि याच दिवशी ही देवदीपावली सुद्धा आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि देवदीपावलीच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे.
प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा या पूर्ण होत नाही. कारण आपल्या कुंडलीमधले जर ग्रह हे कमकुवत असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. परंतु विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय सेवा केल्या तर आपल्या कुंडलीतले ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असते. आता तुमची इच्छा ही जर नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्ती होण्याबद्दल असेल किंवा घरामध्ये सुख शांती नसेल तर सुख शांती ही कायम राहावी अशी तुमची इच्छा असेल किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं असेल तर नवरा बायकोमध्ये गोडावा निर्माण व्हावा किंवा दोघांमधील नातं घट्ट व्हावं. त्याचबरोबर तुमचा एखादा शत्रू असेल तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या जीवनामध्ये असा एखादा व्यक्ती असेल, त्या व्यक्तीचा सतत तुम्हाला त्रास होत असेल तर तो त्रास दूर होण्यासाठी, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. उद्या माता लक्ष्मीची तुम्हाला खास पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, तुळशीची पूजा करायची आहे. यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये काही प्रभावी उपाय करतो तेव्हा देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या उपायांचं ते फळ जे आहे तर ते देत असतात. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान जेव्हा तुम्ही आणायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा दोन अगरबत्ती तुम्ही घेतल्या तरी सुद्धा चालेल. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे किंवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर ना हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर ना आपल्याला या वृक्षाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहे हे तुम्हाला सांगायचं आहे आणि एक झाडाचं पान हे तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे. आता झाडाखाली जर एखादं पान पडलेलं असेल तर ते देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता.
पान घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं, त्याचा छान गंध तयार करायचा. एक काडी घ्यायची, ही काडीसुद्धा तुम्हाला पिंपळाच्या झाडाची आणायची आहेत आणि त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. आणि यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये त्याच कुंकवाने स्वस्तिक काढायचं, त्यावरती मूठभर तांदूळ अर्पण करायचे, त्या तांदळावरती हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा जी आहे तर ती बोलून दाखवायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा मनोभावे प्रार्थना करायची आणि हे पान तुम्हाला तिथे देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचं आहे. अगदी तुम्ही एक ते दोन तास हे पान ठेवू शकता. यानंतर हे पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्यापाशी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये हे पान तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करीत प्रवाहित करायचं आहे. यानंतर ना या पानाखाली जे तांदूळ होते तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या देव दीपावलीला करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरी गाय असेल किंवा घराजवळ गाय असेल तर उद्याच्या दिवशी गाईला गूळ आणि चपाती अवश्य खाऊ घाला, कारण गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी गाईला गूळ पोळी खाऊ घातल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होतेच, परंतु तेहतीस कोटी देवी देवता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.